नमस्कार, मी सुमेधा सरदेसाई. रोगनिवृत्ती, आपत्ती निवारण आणि शिव उपासना यात आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. आपण बघत आहोत, आजाराचं योग्य निदान न झाल्यामुळे अटॅक येऊन संपूर्ण शरीर कामातून गेलं. सतत गुंतागुंतीची वाढ होऊन अनेक शस्त्रक्रिया कराव्या लागल्या. तब्बल 3 वर्ष 3 महिने आणि 15 दिवसांच्या अथक प्रयत्नांनी काही मर्यादित सुधारणा झाली आणि मी परत बँकेत कामावरती जायला लागले. आमच्यासाठी तो म्हणजे अगदी आनंद सोहळा होता. इतके आनंदात होतो आम्ही. पण हा पणच फार महत्त्वाचा असतो. कामाला जायला लागून महिना व्हायच्या आतच कोर्टाचा बेलीफ, त्यांचं सही शिक्का असणारं पत्र घेऊन लांबूनच मोठमोठ्यानी बडबडत आणि ओरडत आला, कामावर कशी जाते तसंच कोर्टात पण या. माझ्या सासरच्या लोकांनी नेहमीप्रमाणे मला त्रास देण्यासाठी कोर्टात खटला भरलेला होता. आजवर मी याबद्दल काही जास्त सांगितलं नाही, कारण आपल्याला आपला सगळा जोर प्रगतीवर करायचा होता. संपूर्ण शरीराच्या जाणीवा जाणं ही हानी इतकी जबरदस्ती होती, अखंड प्रयत्न करायला लागायचे. पण आता सांगते. 85 साली मी बँकेत नोकरीला लागले आणि 86 साली माझं लग्न झालं. लग्न व्यवस्थित बघून म्हणजे अरेंज्ड मॅरेज होतं. काही महिन्यातच बदली घेऊन मी कोल्हापूरला गेले, कारण माणसं कोल्हापूरची होती आणि लक्षात आलं आपली फसगत झालेली आहे, कारण माणसं दारुडी. ज्या आमच्या एका लांबच्या नातेवाईकाने हे स्थळ आणलेलं होतं ना, त्यांनी आपल्या तीनही मुली एकापेक्षा एक चांगल्या घरी दिल्या आणि माझ्यासाठी हे असं दारुडं स्थळ आणलं होतं. नंतर त्यांनी सारवासारव केली. आधी मला माहीत नव्हतं हो, माझ्यामुळे तुमच्या मुलीचं किती नुकसान झालं. पण उशिरा सुचलेल्या शहाणपणाला काहीही अर्थ नसतो. विवाह तुम्ही बघून करा किंवा प्रेमविवाह करा, सुरुवातीला फक्त गुण सांगितले जातात, नंतर एक एक गोष्ट कळायला लागते. आधी जर माहीत असलं की ही माणसं आणि घराणं पूर्ण दारुड आहे, तर हे लग्न झालंच नसतं. आपलं दुर्दैव समजायचं, दुसरं काय. या लोकांचा पायाच पूर्ण खोटेपणावर आधारित होता. पत्ते खेळायला बसलं तर 3 एक्के म्हणून लावतील, त्यात एकही एक्का असणार नाही. तुमचे सगळे पैसे माझ्याकडे द्या, बघा 6 महिन्यात दुप्पट करून देतो. व्याज तर जाऊ दे, तुम्हाला तुमचं मुद्दलसुद्धा परत मिळत नाही. सही कोणीही कुणाचीही नुसतं बघून हुबेहूब करू शकतात. ज्या घरात वडील दारुडे असतात आणि आई शिक्षिका असते, ती मुलं वडिलांचा कित्ता गिरवतात, कारण वडील कायम टेचात राहतात आणि आई कायम दुःख काढत असते. माझ्या संपूर्ण आजारपणात या लोकांनी दाखवून दिलं की आम्ही तुझं काहीही करणं लागत नाही. त्यांची संख्या खूप होती. 4 मामा मामी, 2 मावशा, त्यांचे यजमान, सगळ्यांची मुलं, आमच्या घरातले यजमान, सासरे, दीर, नणंद. सगळ्यांना वाटत असेल आपण जबाबदारी झटकली म्हणजे मोकळे झालो, पण तसं नसतं बरं का. झटकलेल्या जबाबदाऱ्या काही काळानंतर, कमी किंवा अधिक काळानंतर अकराळ विक्राळ रूप धारण करून बूम रँगसारख्या त्या त्या माणसांच्यावर येऊन आदळतात. मध्यम वयात मला आजारपण आलं, तुम्ही ढकललं. उतार वयात तुम्हाला कॅन्सर झाला तर कसं ढकलणार? डॉक्टरांच्या मताप्रमाणे मला देखभालीची खूप आवश्यकता असल्यामुळे आम्ही पुण्याला माहेरी झालो. अधेमध्ये पाहुणचाराच्या निमित्ताने सासरची माणसं येत होती. 2-3 वर्ष झाली. एकदा असंच ते आलेले असताना जेवायची वेळ होत आली होती, तेव्हा माझ्या आईला म्हणे, आज काय छान हवा पडली आहे हो आई, तुम्ही गरमागरम भजी कराल का भजी? म्हटलं, हे पहा, घरातली सगळी माणसं पहाटे 5:30 ते रात्री 10पर्यंत अखंड श्रम करत असतात. हेतू एकच, मला आजारपणातून बाहेर काढायचं आहे. तुम्ही लोक काम तर काही करत नाही, निदान आपापल्या तोंडावर तरी ताबा ठेवा. तोंडावर ताबा म्हणजे खाणं आणि बोलणं, तेवढंसुद्धा तुम्ही करू शकत नाही. आज म्हणजे अगदी अतीच झालं आहे. हां, इथून पुढे माझ्या राहत्या घरात तुम्ही येऊ नका. त्यानंतर काही महिन्यातच मी बँकेत नोकरीला जायला लागले आणि ही कोर्ट केस चालू झाली. कोर्टाचं समन्स आलं म्हणजे कोर्टात हजर राहण्याची तारीख आली, तसं आमच्या घरात वादळ सुरू झालं. सगळे पुरुष जमा व्हायचे, 6, 7, 8 त्यांच्या सभा व्हायच्या आणि माझ्यावर दडपण आणून बोलायचे, आता सासरची माणसं काय मागत असतील ना ते सगळं देऊन त्यांना मोकळी हो. या लोकांची न्यूसन्स व्हॅल्यू म्हणजे उपद्रव मूल्य इतकं जास्त असतं, ही माणसं कितीही खालच्या थराला जाऊ शकतात आणि दुसऱ्याचं वाईट करू शकतात. आपण त्यांच्यासारखं वागू शकत नाही. आपल्याला त्यांच्याशी संबंध नकोत. तुला तुझी नोकरी आहे, तुझी माणसं आहेत, एका नवीन आयुष्याला तू आता सुरुवात कर. माझं म्हणणं होतं, त्यांनी केस केलेली आहे तर त्याला उत्तर आपण द्यायलाच पाहिजे. आपल्या घराण्यात आज तागायत कोणी कोर्टाची पायरी चढलेलं नाही. आईवडिलांकडे बघ तर एकदा, किती पापभिरू माणसं आहेत ती. त्यांना घेऊन तू कोर्टात जाणार आहेस का?
मी म्हटलं, मेंदूच्या शस्त्रक्रियेनंतर घरी सोडल्यानंतर आई वडील कोल्हापूरहून काही दिवस पुण्याला आले. आठवड्यांनी परत ते कोल्हापूरला आले तेव्हा मी काळी निळी पडलेली होते. त्यांनी विचारायला नको ते त्या माणसांना की जिला बोटसुद्धा हलवता येत नाही ती काळी निळी पडलीच कशी म्हणून विचारा. माझ्या देखत त्यांना असं विचारायला पाहिजे होतं की नाही? आई म्हणाली, अगं आम्हाला संशय आला होता, पण आम्हाला कायम धारेवर धरलेलं असायचं. सासरे तीन तीनदा बाहेर जायचे, दारू पिऊन लटपटत लटपटत दार वाजवत परत यायचे. आम्ही त्यांना म्हटलं, आम्हाला आमच्या मुलीकडे बघायचं आहे, तुम्ही निदान तुमच्या वडिलांकडे तरी बघा. यात काहीही बदल होणार नाही असं त्यांचं उत्तर असायचं. आम्ही कायम दहशतीखालीच राहत होतो, आम्हाला काही मतच नव्हतं तिथे. मी म्हटलं, पापभिरू म्हणजे किती पापभिरू असावं माणसानी. हां, एखाद्या माणसानी चोरीच्या उद्देशाने तुमच्या खिशामध्ये हात घातला तर तुम्ही तो साधा झटकणार सुद्धा नाही. गेल्या 9 वर्षात मी कधी रडत आले तुमच्याकडे की मला अमका त्रास आहे तमका त्रास आहे? काय मी तोंड देत आले ना? हा असा अटॅक आला ना म्हणून मला यायनं भाग होतो. मला माझी बाजू मांडायचा अधिकार आहे. तुमच्यापैकी जर कुणाला माझ्याबरोबर यायचं नसेल तर मी माझ्या 1-2 कार्यकर्ता मैत्रिणी आहेत त्यांना घेऊन जाऊन येईल. तुम्हाला नको तर येऊ नका, पण त्या खोटारड्या माणसांची बाजू घेऊन तुम्ही माझ्याशी अजिबात बोलू नका. आई वडील म्हणाले, आम्ही तिला मदत करणार. मी ह्या लोकांना सांगत होते, परत दुःख शीतळ असतं म्हणून तुम्हाला माझं दुःख कळत नाही आहे. ऑगस्टमध्ये 2 आणि सप्टेंबरमध्ये 2 अशा एकूण 4 तारखा पडल्या. बँकेतून परस्पर मी आणि वडील कोर्टात गेलो. आमचे ॲडव्होकेट विनय बोरवणकर म्हणजे वकील आणि माझा आतेभाऊ तो सुद्धा आलेला होता. पहिल्यांदा तो आम्हाला घेऊन गेला. 7व्या मजल्यावरती आम्ही गेलो तसं तो ओरडणारा बेलीफ लगेच आलाच. आम्हाला बघून आम्हाला घेऊन काउन्सेलरकडे गेला. चालायला तसं बरंच होतं, म्हणजे लिफ्ट जरी असली तरी तिथपर्यंत जायलासुद्धा काही पायऱ्या होत्या आणि बरंच होतं चालायला. मी धापा टाकतच गेले होते. मला बघून तो काउन्सिलर, अहो बसा बसा, पंखा लावतो, तुम्हाला काय पाणी वगैरे पाहिजे का? म्हटलं नाही, आपण मुद्द्याचं फक्त बोलूया. त्यांनी एकच प्रश्न विचारला, तुम्ही बँकेत कामावर कशा जाता? मी त्यांना सगळी परिस्थिती समजावून सांगितली. अटॅक आल्यापासून आजपर्यंतचं बाहेर पडण्यासाठी केलेले आम्ही प्रयत्न, घरात आई वडील भाऊ मला मदत करतात, बँकेत मैत्रिणी मदत करतात, असं सगळ्यांच्या सहकार्याने माझं चालू आहे. ते म्हणले, मला पटलं हो तुम्ही हे सगळं सांगितलेलं. उद्या जर वेळ आली कोर्टात सांगायची तर तुम्ही असं सांगू शकाल का? मी म्हटलं का नाही, सांगेन की हे असंच.
त्यानंतर माझा आतेभाऊ मला एकदा म्हणाला, अगं माझ्या माहितीत एक आध्यात्मिक बाई आहेत, त्या नुसतं बघून माणसाचा भविष्यकाळ आणि भूतकाळ ओळखतात. माझी त्यांच्यावर नितांत श्रद्धा आहे, तू एकदा त्यांच्याकडे जाऊन येशील का? त्या जर म्हणाल्या केस लढा तर आपण लढूया. मी म्हटलं अरे काहीच हरकत नाही. वेळ ठरवून एकदा त्यांच्याकडे गेले. त्यांनी मला जवळ बसवून घेतलं. माझ्याकडे बघून म्हणाल्या, ही सासरची माणसं गेली 4 ते 5 पिढ्या समाजाला आणि बायकांना त्रास देत आलेली आहेत. त्यांची संधी आता संपत आलेली आहे. कोर्ट केस लढायलाच पाहिजे आणि तुझं तू काही द्यायचं नाहीच आहेस. उलट पोटगी, मेंटेनन्स काय असेल ना ते सगळं मागून घ्यायचं आहे, कारण हे आजारपण तुझं नाही, ह्या लोकांच्यामुळे तू आजारी पडलेली आहेस, म्हणून सगळं मागून घ्यायचं. आणि तुम्हाला जी भीती वाटते की 8-10 वर्ष केस चालेल, एक वर्षभरसुद्धा पूर्ण केस चालणार नाही, त्याच्या आतच सगळं मिटणार आहे बस. फक्त तुम्ही लोक घाबरू नका, कारण ह्यांचा जोर फक्त ह्यांच्या तोंडात आणि बडबड्यात आहे. त्यानंतर मी घरी आले. त्या सुमारास सुदैवाने आमचे परमपूज्य बापू शुक्ल आलेले होते, त्यांना मी नमस्काराला गेले. नमस्कार करायला गेले ते त्यांनी मला वाकूच दिलं नाही. ते म्हणाले, हे बघ, हा काळ तुझा वाकण्याचा नाही आहे, माझे तुला पूर्ण आशीर्वाद आहे. तुझं नाव जे सुमेधा आहे ना, प्रत्येक वेळा तुझ्या बुद्धीने वाक, पूर्ण आशीर्वाद आहेत माझे तुझे. खूप आनंद झाला मला. त्याप्रमाणे मी माझ्या आत्तेभावाला सांगितलं, वकिलांना सांगितलं आणि केस लढवायचं आम्ही ठरवलं. उपासनेमध्ये या भागात आपण बघूया घराण्यातील दोष घालवणारं नवनाग स्तोत्र. घराण्यात काही जणांचे अपमृत्यू झालेले असतात. उदाहरणार्थ अपघात, हत्या, आत्महत्या. इच्छा बाकी असतानाच काहींचा मृत्यू झालेला असतो आणि त्या जीवांना पुढे गती मिळत नाही. भाऊबंदकीमुळे कुणावर तरी अन्याय झालेला असतो, कुणाचे तरी तळतळाट घेतलेले असतात, कुणाचा तरी अपमान झालेला असतो. विश्वास नाही म्हणून हल्ली श्राद्धकर्म मागे मागे पडत चाललेली आहेत. हे असे जीव आहेत ना, ते घराण्यातील इतरांना त्रास देतात, त्यांच्या मार्गात अडथळे आणतात. याला कारणीभूत असतो तो मुख्य म्हणजे राहू आणि थोड्याफार प्रमाणात शनिदेव, कारण शनिदेवांना न्याय करायचा असतो सर्वांच्यावरती. आपण आणि आपल्या पुढल्या पिढीचं भलं व्हावं असं वाटत असेल ना, तर या लहान 4 ओळीच्या स्तोत्राचा जरूर अनुभव घ्या. ही साधना खूप दिवस करावी लागते, म्हणजे ज्या प्रमाणात घराण्यातले दोष असतील ना त्या प्रमाणात. अनंतं वासुकीं शेषं पद्मनाभं च कंबलं शङ्खपालं धृतराष्ट्रं च तक्षकं कालियं तथा एतानि नवनामानि नागानां च महात्मनः सायंकाले पठेत् नित्यं प्रातःकाले विशेषतः तस्य विषभयं नास्ति सर्वत्र विजयी भवेत्। इति श्री नवनागस्तोत्र.
माझा व्हिडिओ जर आपल्याला प्रेरणादायी वाटत असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा, तुमच्या कमेंट्स द्या आणि पहिल्यांदाच जर आपण माझ्या चॅनलला आला असाल तर जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.